नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण जर पाहिलं तर बच्चू कडूंच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरापुढे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात त्यांनी मशाल पेटून आंदोलन केलेलं आहे. याचबरोबर बच्चू कडूंच्या इतरही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज्यातल्या 288 आमदारांच्या घरापुढे मशाल पेटून आंदोलन करण्यात आलेलं आहे. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची खरंच कर्जमाफी होणार का? कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना आता कोणती कामे करावी लागणार? याचबरोबर कर्जमाफी संदर्भात बच्चू कडूंच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री यांना काय प्रश्न विचारलेला आहे, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. शेतकरी असाल तरच व्हिडिओ पहा. कर्जमाफी तुम्हाला भेटावी असं वाटत असेल तरच हा व्हिडिओ पहा, नाहीतर व्हिडिओ सोडून जा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं. त्यामुळे ते सरकार पुन्हा सत्तेवर आलं आणि सरकार सत्तेवर आलं, शेतकऱ्यांना वाटत होतं की सरसकट कर्जमाफी आपल्याला भेटल, त्यामुळे राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी भेटेल अशी तरतूद कर्जमाफीची होईल असं शेतकऱ्यांना वाटत होतं. परंतु राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची कोणतीही तरतूद झालेली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संतप्त झालं. विविध शेतकरी नेते रविकांत तुपकर असतील, बच्चूभाऊ कडू असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे इतर पदाधिकारी कार्यकर्ते असतील किंवा शेतकरी पुत्र असतील, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा उभारण्यात आला. आणि कालच प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरापुढे त्यांनी मशाल पेटून आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाची प्रमुख महत्वाची मागणी आहे राज्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळवून देणे होय. याचबरोबर आपण जर पाहिलं तर वसमतमध्ये सुद्धा, आपल्या हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामध्ये सुद्धा प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष विष्णू जाधव यांच्या माध्यमातून आमदार राजू भैया नवघरे यांच्या घरापुढे त्यांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. विविध शेतकरी नेते, शेतकरी पुत्र त्या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि हे आंदोलन करण्यामागचं एकच कारण ते म्हणजे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचं वचन दिलेलं सरकारनं न पाळणं आणि ते कर्जमाफीचं वचन पूर्ण करण्यासाठी किंवा वचन पूर्ण व्हावं किंवा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी हा चाललेला खटाटोप आहे. आणि शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी संदर्भातले विविध जिल्ह्यामध्ये आंदोलन होत आहे. आता आपल्या वसमतमध्येच नव्हे किंवा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरापुढेच नव्हे तर राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातल्या आमदारांच्या घरापुढे प्रहार संघटनेच्या वतीनं हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि याचा मूळ आणि महत्त्वाचा उद्देश म्हणजे ते म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा होय. याचबरोबर सरकारनं जे काही 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना चालू केली, या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार हा सुद्धा प्रश्न विचारला. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची जी काय कर्जमाफी योजना कर्जमाफी झाली त्या योजनेअंतर्गत पात्र असलेले परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार? याचबरोबर आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून शेतकऱ्यांनी कर्ज काढले ज्यावेळेस किंवा आतापर्यंत 2025 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे ते सर्व कर्ज माफ करावं आणि शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून कोणतीही कर्जमाफी संदर्भातली सकारात्मक भूमिका सरकार घेताना दिसत नाही असं आपण म्हणू शकतो, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा दम दिला जातोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की जी अजित पवारांची भूमिका आहे तीच आमच्या सरकारची भूमिका आहे. आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याही माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांनी कोणतं स्पष्ट विधान केलेलं आपल्याला पाहायला दिसून येत नाहीये. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भातली सरकारची दुटप्पी भावना आहे. एकीकडे बँक म्हणते शेतकरी कर्ज भरा, एकीकडे बँक शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करते, एकीकडे सरकार शेतकऱ्यांना सांगते की आम्ही कर्ज माफ करणार. म्हणजे ही शासनाची, ही सरकारची ही दुटप्पी भावना शेतकऱ्यांना समजून आलेली आहे, शेतकरी नेत्यांना, शेतकरी पुत्रांना समजून आलेली आहे. त्यामुळे सरकारने ही दुटप्पी भावना सोडून दिलेलं शेतकऱ्यांना वचन पाळावं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा सरकारनं लवकरात लवकर घ्यावा, हाच एक या व्हिडिओच्या माध्यमातून उद्देश आहे. आणि जे काय राज्यभर बच्चूभाऊ कडूंचं 288 आमदारांच्या घरापुढे आंदोलन सुरू झालेलं आहे, या आंदोलनाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे आणि भविष्यात सुद्धा बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा शेतकरी देतील, कारण की ते शेतकऱ्यांसाठी लढत आहेत, स्वतः आमदार नसून ते शेतकऱ्यांसाठी लढत आहेत. आता तुम्ही विचार करा, ते जर आमदार असते किंवा त्यांच्याकडे जर कृषी पद असतं किंवा कोणतं जरी एखादं मंत्रीपद असतं तर शेतकऱ्यांसाठी किती मोठं त्यांनी काम केलं असतं, परंतु आपल्याच लोकांनी त्यांना निवडून दिलेलं नाही, आपल्याच लोकांनी हरवलेलं आहे. परंतु ठीक आहे, त्या विषयावर काय जास्त आपल्याला बोलायचं नाही. फक्त आता शेतकऱ्यांना फक्त आपल्याला कर्जमाफी मिळवून घ्यायची आहे आणि या सरकारला द्यावीच लागेल असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, आता बच्चूभाऊ कडूंचं हे आंदोलन आपल्याला सुरूच ठेवायचं आहे, त्यांच्या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, कारण की ते स्वतः शेतकऱ्यांसाठी लढत आहेत, आपण सुद्धा शेतकरीच आहोत. त्यामुळे या राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जागरूक झालं पाहिजे, सजग झालं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे, असंच मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो. तर मित्रांनो, मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.